मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची आता ज्या जिल्ह्यामध्ये मंजुरी झाली होती, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं सम इन्शुअर्ड झालं होतं, कॅल्क्युलेट झालं होतं पीक विमा आणि त्यांनी स्टेटस चेक केला असता त्यांची रक्कमा वगैरे दाखवत होते, अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जवळपास जिल्ह्यातील चार लाख बहात्तर हजार पंधरा शेतकऱ्यांनी जे खरीप हंगामात पीक विमा काढला होता त्या शेतकऱ्यांना आता रकमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांचं याच्यासाठी पीक विम्याचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, कोणते शेतकरी यासाठी अवेटेड दाखवत आहेत, अशा प्रकारच्या अनेक इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्ह्यात जवळपास चार लाख बहात्तर हजार पंधरा शेतकऱ्यांनी जवळपास पीक विमा काढला होता. खरीप हंगामात एक रुपयात पीक विमा जी योजना लागू करण्यात आलेली आहे एक ते दोन वर्षापासून, तेव्हापासून प्रत्येक शेतकरी पीक विमा काढण्याचा प्रयत्न करत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे अर्ज हे पीक विम्यासाठी पात्र ठरत आहेत. अशात मित्रांनो, जवळपास ज्या जिल्ह्याची विषयी आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्याविषयी माहिती घेण्याचं कारण म्हणजे त्या जिल्ह्यातील पीक विमा हा कॅल्क्युलेट झालेला आहे. असे काही थोडेफार प्रमाणात शेतकरी असतील ज्यांचं कॅल्क्युलेशन झालेलं नाही, अवेटेड दाखवत आहे. परंतु मित्रांनो, जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेट कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, सम इन्शुअर्ड पूर्ण झालेलं आहे, पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे, रकमा त्यांच्या स्टेटसमध्ये दाखवत आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास हिंगोली तालुक्यातील सत्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना पीक विम्याचा रकमा मंजूर झालेली आहे. त्यांच्या स्टेटस चेक केले असता जवळपास सत्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याण्णव शेतकरी हे यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर जवळपास कळमनुरी तालुक्यातील ब्याऐंशी हजार एकशे बावन्न शेतकऱ्यांना त्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे आणि ह्या रकमा त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. त्यानंतर वसमत तालुक्यातील एक लाख वीस हजार नऊशे सहा शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. मी ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन अजून अवेटेड दाखवत आहे त्या शेतकऱ्यांविषयी माहिती देणार आहे, परंतु अगोदर आकडा बघूया. ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, समोर आकडा आलेला आहे, तो आपण आजच्या जे आपल्यापाशी माहिती मिळालेली आहे त्यानुसार आपण बघत आहोत. त्यानंतर मित्रांनो, जवळपास औंढा नागनाथ तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. मी अगोदरच बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास पाचवा तालुका म्हणलं स शेनगाव तालुका, ज्याच्यामध्ये एक लाख दहा हजार सातशे अडुसष्ट शेतकऱ्यांचं हे कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. तर म्हणजे या शेतकऱ्यांचं कॅ स्टेटस चेक केला असता त्यांच्या रकमा त्यांच्या मंजूर झालेल्या रकमा त्यांना दाखवत आहेत. आता राहिला प्रश्न ज्या शेतकऱ्यांच्या रकमा पूर्ण झालेल्या दाखवत नाही त्यांचं काय? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे तर त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचे जे काही शेतकऱ्यांनी म्हणजे जवळपास बऱ्याच जिल्ह्यामध्ये बोगस पीक विमे भरण्यात आलेले आहेत, तर ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय बॅड न्यूज आहे. तर त्यांच्या पीक विम्याचे अर्ज हे छाननीसाठी गेलेले आहेत, म्हणजे त्यांचं पीक विम्याचं जे पीक विमे काढलेले आहेत ते पीक विमे बोगस आहेत की काय असा शेत कृषी सहा कृषी विभागाला प्रश्न पडलेला आहे. कृषी विभागाने सी एस सी केंद्रांकडून त्यांचे जे अर्ज आहेत ते जे शेतकऱ्यांचे अवेटेड दाखवत आहे त्यांचे अर्ज मागवले आहेत, म्हणजे त्यांनी बोगस पीक विमे काढले की काय असा सत सरकारला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे त्यांचं कॅल्क्युलेशन अजून पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन अजूनसुद्धा हिंगोली जिल्ह्यातून तुम्ही जर असाल आणि तुमचं कॅल्क्युलेशन अजूनसुद्धा अवेटेड दाखवत असेल, पूर्ण झालेलं नसेल, तर तुमचा अर्ज बोगस आहे की काय असं सरकारला वाटत आहे. त्यामुळे तुमचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. आणि जेव्हा शा सरकार ही छाननी पूर्ण करेल, सी एस सी केंद्राकडून हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत, तर सी एस सी केंद्राकडून डाटे मागवून डेटा मागवण्यात आलेला आहे. आणि जेव्हा सरकारला असं कृषी विभागाला जेव्हा खरं वाटेल की बाबा यांनी अर्ज हे फेक नाहीत, बोगस नाहीत यांचे अर्ज, त्यानंतर तुमचं कॅल्क्युलेशन पूर्ण होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा जर या अवेटेडमध्ये नसाल तर तुम्हाला पीक विमे मंजूर झालेले आहेत आणि तुमचे पीक विमे हे फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये पडणार आहेत. तर ही होती अशी माहिती मित्रांनो हिंगोली जिल्ह्याविषयी. इतर जिल्ह्यातून देखील तुम्ही जर असाल तर तुम्हाला जर काही प्रश्न पडलेले असतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि मी जास्तीत जास्त प्र प्रश्नांचा क्लिअरन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.